तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? मस्त मजेमध्ये. आणि मग काय म्हणते यूट्यूब फॅमिली आपली, काय ना? तर मित्रांनो, बरेच दिवस झालं आपला ब्लॉग काय आला नाही आपलं यूट्यूब चॅनेलवर. तर असं आहे, आज बनवा म्हणलं ब्लॉग. लई दिवस झालं बनवला नव्हता ब्लॉग. आणि आज आपला शॉर्ट्स पण आल्या नाहीत यूट्यूबवर. आणि पहिलेच्यासारखं आपल्या यूट्यूबला लाईव्ह पण जास्त करून जात नाही आणि व्ह्यूज पण पहिलेच्यासारखे असं जास्त भरपूर व्ह्यूज येत नाहीत. मित्रांनो, यूट्यूबवर काम करणं म्हणजे मित्रांनो असं आहे की आपल्यालाही यूट्यूबच धरून जर बसलो तर आपली उपजीविका कशी भागणार? त्याच्यासाठी आपल्याला अनेक काही कामं करावं लागतात. म्हणून एक या महिन्यामध्ये जास्त काय एवढं रील्स येत नाहीत आणि आपल्या रील्स काय एवढ्या येत नाहीत आणि शॉर्ट्स पण येत नाहीत.
तरी आता मी आलो आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, जेवढं होईल तेवढं कोशिश करणार आहे शॉर्ट्सची, रील्सची आणि सगळ्या काही शॉर्ट्स वगैरे येत राहतील. लाईव्ह पण येणार आहे. उद्या सकाळी लाईव्हला येणार आहे. तुम्ही सर्वजण या लाईव्हमध्ये. आणि आपलं ॲडियन्स म्हणजेच तेवढं व्ह्यूज पण पळत नाहीत आणि जास्त करून सबस्क्रायबर वाढत नाहीत आपले. याचं कारण म्हणजे की जास्त यूट्यूबवर कामच होत नसल्यामुळं आपले शॉर्ट्स आणि यूट्यूबवर आणि सबस्क्रायबर पण तेवढं वाढत नाहीत पहिल्याच्यासारखे. मेन कारण जे आहे ते आपले यूट्यूबवर जास्त करून व्हिडिओ येत नसल्यामुळं सबस्क्रायबर वाढत नाहीत मित्रांनो, हे असं आहे. आणि जास्त करून शॉर्ट्स बनवण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन मी. तरी आवर्जून तुम्ही व्हिडिओ, ब्लॉग, शॉर्ट्स नक्की बघत राहा आणि भरभरून आपल्याला साथ देत राहा आणि असंच आपल्या चॅनेलवर भरभरून प्रेम राहू द्या. आणि मित्रांनो, ट्रेंडिंगची शॉर्ट्स घेतले तर जास्त व्ह्यूज येत असतात असं काही जगाचं म्हणणं आहे. तर ट्रेंडिंगची शॉर्ट घेतलं तर व्ह्यूज आणि सबस्क्रायबर, लाईक्स येतील का हे तुम्ही कमेंट करून सांगा.
की आपण पुराणे गाण्यावर शॉर्ट्स रील्स बनवायच्या का नवीन गाण्यावर बनवायच्या का ट्रेंडिंगवर बनवायच्या? तर जास्त करून कोणतं, म्हणजे कोणत्या शॉर्टवर बनल्यानं आपलं व्ह्यूज, सबस्क्रायबर, लाईक्स येतात, ते कमेंट करून मला सांगा. आणि आजच्या तारखेत तर एकही कुठलीही शॉर्ट आली नाही, कारण का आजच्या तारखेत मला भरभरून अशी कामं होते आणि मी आज कुठलाच व्हिडिओ बनवला नाही. त्यासाठी म्हणलं आज बनवावा, एखादी ब्लॉग तरी बनवून टाकावा. नाहीतर कसं आहे मित्रांनो, किती जरी मी कामात असलो, किती जरी कोण्याही जरी अडचणीत असलो मित्रांनो, तरी माझी एक ना एक शॉर्ट्स तरी दिवसाला येते. समजा आपले येत भरपूर येत होते पहिलं, आणि दिवसातून 8 शॉर्ट, 7 शॉर्ट, 9 शॉर्ट, कधी कधी 10 पण शॉर्ट येत होते. आता कामाचा जास्त लोड असल्यामुळं तेवढं काही शॉर्ट्स वगैरे येत नाही.